प्रशांत परिचारक यांना भारतीय जनता पार्टीची उमेदवारी द्या, परिचारक गटाच्या कार्यकर्त्यांची पक्ष निरीक्षकाकडे मागणी. पंढरपूर प्रतिनिधी. माजी आमदार प्रशांत परिचारक यांना भारतीय जनता पार्टीकडून पंढरपूर मंगळवेढा विधानसभेची उमेदवारी द्यावी अशी मागणी पंढरपूर भाजपा व परिचारक गटाकडून पक्ष निरीक्षक आमदार महेश लांडे यांच्याकडे करण्यात आली आहे. यावेळी भाजपा शहराध्यक्ष नगरसेवक विक्रम शिरसट, भाजपा युवा मोर्चा शहराध्यक्ष लाला पानकर, पंचायत समिती माजी उपसभापती प्रशांत देशमुख, माजी उपनगराध्यक्ष अनिल अभंगराव, माऊली हळणवर, भाऊ टमटम यांच्यासह भाजपा पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी देण्यात आलेल्या पत्रामध्ये माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी पक्षासाठी मोठे योगदान दिल्याचे नमूद करण्यात आले आहे. याचबरोबर मागील पोटनिवडणुकीत भाजपाचा आमदार निवडून आणण्यात परिचारकांचा सिंहाचा वाटा असल्याचे सांगण्यात आले आहे. यामुळे पुढील काळात भाजपाचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांना पक्ष उमेदवारी देणार की परिचारक यांना देणार याकडे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील जनतेचे लक्ष लागले आहे.